sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर खूप खूप स्वागत वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये. आणि आता आपल्या सोबत आहेत chef Tushaar. Hi chef.
Hi Dhanashree. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
येस, आज कोणती रेसिपी आमच्या प्रेक्षकांच्या दिमतीला येणार आहे?
ह्याच ऋतूमध्ये भारंगी नावाची भाजी येते, जी रानभाजी म्हणता येईल किंवा पावसाळी भाजी म्हणता येईल.
ओके.
तर भारंगीची भाजी ही रेसिपी मी आज दाखवणार आहे.
वाव, भारंगीची भाजी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. ज्याचं तुम्ही साहित्य लिहून घ्या, तोपर्यंत आम्ही पटकन तयारी करून घेतो.
साहित्य: भारंगीची भाजी 1 जुडी, मोड आलेले कडवे वाल 1 वाटी, उभ्या चिरलेल्या मिरच्या 4 ते 5, उभा चिरलेला कांदा 1, बारीक चिरलेला टोमॅटो 1, चिरलेला गूळ 1.5 चमचा, चिंचेचा कोळ 1 छोटी वाटी, लसूण पाकळ्या 8 ते 10, कढीपत्ता 10 ते 15, हिंग पाव चमचा, मोहरी 1 चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला 1.5 चमचा, ओलं खोबरं आवश्यकतेनुसार, चिरलेली कोथिंबीर आवश्यकतेनुसार, तेल आणि मीठ.
भारंगीची भाजी कशी करायची ते बघूया. शेफ, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे?
सर्वप्रथम मी भारंगीची भाजी चिरून घेतलेली आहे, पण भारंगी मला असं वाटतं बऱ्याच आपल्या प्रेक्षकांना माहिती नसेल, तर खवय्यांना ही दाखवण्यासाठी मी भारंगीची जुडी ठेवलेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही मार्केटमध्ये गेलात की आपल्या कातकरी ज्या बायका असतात तर त्यांच्याकडे ही भारंगीची भाजी इझिली अवेलेबल असते आणि खूप छान असते टेस्टला.
ओके, येस,
तर ते तुला नंतर कळेलच आणि तू <laughs> तुझी प्रतिक्रिया तर नक्कीच देशील.
नक्कीच.
आपण चालू करूया. मला कढई दे, तेल. आपण फोडणी करायची आहे. सुरुवातीलाच आपण फोडणीला कढीपत्ता पहिल्यांदा घालणार आहोत. कढीपत्त्याची एक 10 ते 15 पानं, चमचा दे, पाव चमचा हिंग, मोहरी 1 चमचा,
अच्छा, कढीपत्ता आणि हिंग झाल्यानंतर मोहरी घालायची आपल्याला.
कढीपत्ता. हो, मी फक्त मिरचीची देठं काढून त्याला मध्ये एक चीर दिलेली आहे.
किती?
चार मिरच्या घेतल्यात आपण.
4 मिरच्या घालतोय.
थोडंसं परतून घेतल्यावर त्याच्यावरती कांदा, एक मोठा कांदा आहे उभा चिरलेला. फक्त कांदा थोडासा परतून घेतला की त्यात बारीक चिरलेला टोमॅटो, एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलाय.
ओके,
यामध्ये आता आपल्याला कडवे वाल मिक्स करायचे आहेत. कडवे वाल घेतलेत जे आपण भिजवून घेतले होते आणि मोड आल्यावरती त्याची सालं काढून, म्हणजे 2 ते 3 दिवस लागतात आपल्याला भिजवायला लागतात कडवे वाल, आणि मोड आल्यानंतर आपण त्याची सालं काढून या भाजीमध्ये वापरणार आहोत.
अच्छा, पण हे कॉम्बिनेशन असं चांगलं लागतं म्हणून तुम्ही ठरवलं?
हो, आता एक्झॅक्टली. आता काही जण जे वाल आहेत ना, कडवे वाल, ते भाजतात आणि ह्या भाजीमध्ये घालतात. म्हणजे ही खरं पारंपरिक पद्धत आहे, पण आत्ता आपल्याला तेवढा वेळ नसतो किंवा आपल्याला तेवढं जमणं शक्य नाहीये, म्हणून मी आपले मोड आलेले वाल घेतलेले आहेत.
बर बर बर.
तर त्याच्यामध्ये आपल्याला हळद, एक पाव चमचा हळद घालायची आहे. गरम मसाला साधारण एक 1.5 चमचा,
ठीक आहे, ठीक आहे.
आणि स्पेशल आपण वाघमारेंचा मसाला वापरलेला आहे. त्याच्याने जेव्हा तू भाजी खाशील तेव्हा तुला स्वाद कळेल.
इनफॅक्ट आत्ता सुद्धा मला एक सुगंध येतोच आहे त्याचा.
येस, म्हणजे त्यांचे मसाले खरंच वेगळ्या प्रकाराने बनवले जातात, खूप ऑथेंटिक आहेत आणि त्याचा एक स्वाद खूप छान येतो.
क्या बात है.
आता त्याच्यामध्ये जी आपण भारंगीची भाजी कापून घेतलेली आहे ती फक्त सगळी मिक्स करशील याच्यात.
ओके,
आपण एक जुडी पूर्ण घेतलेली आहे.
येस.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, साधारण एक 1.5 चमचा गूळ घाल, अजून थोडासा. छोटीशी वाटी भरून मी चिंचेचा कोळ तयार करून घेतलाय, तो आपल्याला सगळा ॲड करायचा. चिंचेचा कोळ, मीठ, पुन्हा एकदा आपण फक्त त्याला एकजीव करून घेऊया. ही आपण छान मिक्स करून घेतली आहे भाजी सगळी. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला वरनं खोबरं, थोडीशी कोथिंबीर,
ओके, हे आत्ता वरून म्हणजे ओके, पण शिजवतानाच घालायचं आहे.
वरनं फक्त आपल्याला शिजवायची आपल्याला, हो, कारण त्याचा एक स्वाद पूर्ण त्याच्यामध्ये उतरतो.
उतरतो. येस.
मला झाकण दे.
ओके,
एक 8 ते 10 मिनटं लागतील मस्तपैकी भाजी शिजायला, की आपली भाजी तयार होईल.
ठीक आहे. इथे ही भाजी शिजू देत आपण एक छोटूसा ब्रेक घेऊया. कुठेही जाऊ नका, पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. आपण थांबलो होतो ही भाजी शिजण्यासाठी.
हो, बघूया आपण. थोडा वेळ लागतो कारण वाल आहेत त्याच्यामध्ये, पण शिजते साधारण एक 10-15 मिनिटात तर नक्कीच शिजते.
ओके.
भारंगीचा एक वेगळाच फ्लेवर येतो.
त्याचा एक स्वतःचा एक वेगळा वास आहे.
हो, मीठ
लसूण आपण वरनं घालणार आहोत की फोडणी असणार आहे त्याची?
फोडणी असणार आहे
वा वा, मस्त.
आता. Very good. Gas बंद करूया. एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण भाजी.
ओके, कडलं देऊ?
कडलं म्हणून आपण भाजीत पहिल्यांदा थोडंसंच तेल घेतलं होतं मुद्दामून, आणि आत्ताही खूप जास्त नाही, थोडं तेल.
हो हो,
लसूण कुट्याला खलबत्ता देतेस. एक 8 ते 10 पाकळ्या आपल्याला लसणाच्या घ्यायच्या आहेत. मी सोलून घेतला हा लसूण.
ठीक आहे. ओके,
8 ते 10 पाकळ्या लसणाच्या. आणि मगाशी जसं आपण म्हटलं होतं की 4 मिरच्या आपण फोडणीला घातल्या होत्या, एक मिरची आपण आत्ता घेतलेली आहे फोडणीला.
हां, येस.
मिरची आणि लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या. चांगला लालसर झाला पाहिजे लसूण. फोडणी तयार आहे. गॅस बंद करूया. छान भाजीला फोडणी देऊया.
लसणाच्या त्या तळलेल्या ज्या पाकळ्या असतात त्याची एक वेगळीच मजा असते.
खोबरं, थोडीशी कोथिंबीर.
अशा प्रकारे आपली भारंगीची भाजी तयार आहे.
ही भारंगीची भाजी मला टेस्ट करायची आहे, पण त्याआधी तुम्ही या भाजीचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: भारंगीची भाजी 1 जुडी, मोड आलेले कडवे वाल 1 वाटी, उभ्या चिरलेल्या मिरच्या 4 ते 5, उभा चिरलेला कांदा 1, बारीक चिरलेला टोमॅटो 1, चिरलेला गूळ 1.5 चमचा, चिंचेचा कोळ 1 छोटी वाटी, लसूण पाकळ्या 8 ते 10, कढीपत्ता 10 ते 15, हिंग पाव चमचा, मोहरी 1 चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला 1.5 चमचा, ओलं खोबरं आवश्यकतेनुसार, चिरलेली कोथिंबीर आवश्यकतेनुसार, तेल आणि मीठ. कृती: प्रथम एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, हिंग, मोहरी, उभ्या चिरलेल्या मिरच्या, उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, मोड आलेले कडवे वाल, हळद, गरम मसाला आणि चिरलेली भारंगीची भाजी घालून व्यवस्थित परतून घ्या. नंतर त्यामध्ये चिरलेला गूळ, चिंचेचा कोळ, मीठ, ओलं खोबरं आणि चिरलेली कोथिंबीर घालून झाकण लावून 8 ते 10 मिनिट शिजू द्या. तयार भाजी एका बाउलमध्ये काढून घ्या. आता एका कढल्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये उभी चिरलेली मिरची व ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालून ती फोडणी भाजीला द्या. तयार भाजी ओलं खोबरं आणि चिरलेली कोथिंबीर घालून गार्निश करा. अशा प्रकारे भारंगीची भाजी तयार.
येस, आता ती वेळ आलेली आहे. गरम गरम भारंगीची भाजी मी टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते ती कशी झाली आहे ते. म्हणजे माझ्या ना कल्पनेच्या पलीकडचं आहे की एक पालेभाजी इतकी भारी लागू शकते. कमाल. I am impressed like anything. Super. मी खरं सांगू शेफ, मगाचपासून मी तुम्हाला म्हणते हे कॉम्बिनेशन ते दिसायला तर इतकं सुंदर आहे, पण टेस्टला सुद्धा अफलातून आहे, खूप सुंदर आहे.
म्हणूनच मी म्हटलं की रानभाज्या किंवा पावसाळी भाज्या ह्या जरूर खाव्यात.
येस,
फक्त ज्या पद्धतीने आपण त्या प्रेझेंट करतो त्या उत्तम प्रेझेंट झाल्या तरच आपण त्या खाऊ शकतो.
अगदी खरं, अगदी खरं.
येस.
सो आता ह्या मस्त रानभाजीनंतर वेळ झालेली आहे एका छानशा टिपची. सो आजची टिप काय असणार आहे शेफ?
आपण जेव्हा बाजारातनं पनीर आणतो तेव्हा ते पनीर आणल्यानंतर पाण्यामध्ये ते पनीर ठेवून मग ते फ्रीजमध्ये ठेवावं, म्हणजे ते पनीर सॉफ्ट राहतं.
Thank you so much. खूप महत्त्वपूर्ण अशी टिप होती. So thank you so much या टिपसाठी सुद्धा आणि या इतक्या सुंदर रानभाजीसाठी सुद्धा.
Thank you.
मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे तुम्ही आम्हाला जरूर पत्राद्वारे कळवा आणि त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614.
मंडळी, आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय. श्रावण महिन्यातला पहिला दिवस असणार आहे उद्या. सो उद्यापासून ते एक महिनाभर आम्ही सुद्धा तुम्हाला श्रावण महिन्यातल्या खास स्पेशल अशा रेसिपीज दाखवणार आहोत. सो सुगरणचे कुठलेही एपिसोड अजिबात मिस करू नका. पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran. तोपर्यंत नमस्कार.